पार्टी नकोय मित्रा तुझी, पार्टी नकोय मित्रा तुझी, येऊन फक्त भेटत जा. काय चाललं मनात तुझ्या, भेटून फक्त बोलत तर जा. अरे मोकळं सोड स्वतःला जरा, अरे मोकळं सोड स्वतःला जरा, कधीतरी मोकळं होत जा. हलकं वाटेल तुझंच तुला, हलकं वाटेल तुझंच तुला, मन रिकामं करत तर जा. जुन्या आठवणी, जुन्या गप्पा गोष्टी आमच्यात सुद्धा सांगत जा. जुन्या आठवणी, जुन्या गप्पा गोष्टी आमच्यासुद्धा सांगत जा. आलेच कधी वाईट विचार, आलेच कधी वाईट विचार, बिनधास्त फोन करत तर जा. काय आहे आयुष्य अजून, काय आहे आयुष्य अजून, निदान मनातले वाटत जा. पहा किती फरक पडतो, पहा किती फरक पडतो, आनंद तेवढा लुटत तर जा. पार्टी नकोय मित्रा तुझी, येऊन फक्त भेटत जा, येऊन फक्त भेटत जा.